नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. अनुदानित संस्थांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहेत. बातमीचे टायटल: अनुदानित संस्थांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी. अनुदानित संस्थेमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित. वित्त विभागाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण चला तर पाहूया. महत्त्वपूर्ण आनंदाचे आत्ताच्या घडीचे अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व आपल्यासाठी आनंदाची व कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व वित्त विभागाकडील शासन निर्णय नुसार सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचारी व अनुदानित संस्थेमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांची निवृत्ती वेतन प्रकरणे संबंधित कार्यालय प्रमुख यांच्या मार्फत निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने हस्तलिखित नमुने भरून घेऊन सेवा पुस्तिकासह नागपूर यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात येतात, असे नमूद करण्यात आले आहे की त्याचबरोबर निवृत्तीधारक कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती वेतन वाहिनी आज्ञावलीमध्ये निवृत्ती वेतनाच्या वैयक्तिक लॉगिंग उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर संबंधित आहरण व सहवितरण अधिकारी यांनी त्या संदर्भात सेवार्थ लॉगिंग ई मध्ये ई लायब्ररी टॅब मध्ये माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि त्याप्रमाणे ई लायब्ररी या टॅब मध्ये EPPO, EGPO, ECPO च्या PDF कॉपीची मुद्रित प्रत साक्षांकित करून संबंधित निवृत्ती वेतनधारकांना उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे आणि त्यानुसार EPPO, EGPO, ECPO च्या अनुषंगाने आवश्यक त्या सुधारणा महाराष्ट्र नागरी सेवा नियमावलीमध्ये करून निवृत्ती वेतन 1982 च्या नियमाबरोबर 1968 मध्ये यथावकाश सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांनी सेवानिवृत्त प्रकरण महालेखापाल कार्यालयात सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या मोबाईल क्रमांक व ईमेल ID अचूक नोंदवण्यात यावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्ती वेतन प्रकरण मंजूर झाल्यावर निवृत्ती वेतनधारकाला MS पाठवण्यासाठी किंवा SMS पाठवण्यासाठी शक्य होणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक 24 ऑगस्ट 2023 नुसार पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान यांच्यासोबत रुग्ण सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान, त्याचप्रमाणे शासन सेवेतून निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना उपदान प्रदान करण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. सदरच्या कार्यपद्धतीनुसार दिनांक 1 जून 2024 पासून यापुढे महालेखापाल महाराष्ट्र नागपूर यांच्या कार्यालयाकडे प्रकरण मंजूर करण्यात आल्यानंतर उपदानाच्या संदर्भात प्रदानाची कार्यवाही संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याद्वारे न करता त्याऐवजी सदर कार्यवाही ही सहाय्यक उपदान लेखा विभाग, निवृत्ती शाखा, निवृत्ती वेतन उपर कोषाधिकार अधिकारी, निवृत्ती वेतन विभाग यांच्याकडून निर्गमित करण्यात येणार आहे आणि प्रदान करण्यात येणार आहेत. आणि या संदर्भामध्ये ह्या महत्त्वपूर्ण सूचना या संदर्भातील वित्त विभाग यांच्याकडून दिनांक 22 मे 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी खालील लिंकला या क्लिक करा आणि त्यानंतर या लिंकची आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. त्यापूर्वी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा आनंदाचा दिवस जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.